हॅलो मित्रांनो, तुमचं स्वागत करतो अजून एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये मी आत्ता पोचलेलो आहे अक्कलकोटमध्ये. तर अक्कलकोटमध्ये राहण्याची सुविधा कशी आणि दर्शन जेवणाची सुविधा कशी मी तुम्हाला सांगणार आहे. चला बघूया.
मित्रांनो, आम्ही अक्कलकोटमध्ये संध्याकाळी सात वाजता पोचलो. तर इथं बेडकर कन्नप्पा चौकात आलो आणि रूम बघायची होती आम्हाला सगळ्यात पहिल्यांदा, कारण रूम आम्ही काही बुकिंग केली नव्हती. तर रूम बुकिंग करायला खूप प्रॉब्लेम येतात. नक्की शेवटपर्यंत व्हिडिओ बघा. बेडकर कन्नप्पा चौकातनं तुम्हाला मंदिराकडे जायचा रोड विचारायचा आहे किंवा दर्शन रांगेकडे असा बोर्ड लावलेला आहे, त्या दिशेने जायचं आहे आपल्याला. दर्शन रांगेच्या दिशेने गेलं की असे साईडने दुकानं लागतात आणि पुढं गेल्यावर तुम्हाला ते उजव्या हाताला बघा लाल कलरचा बोर्ड दिसतो. मित्रांनो, त्या बोर्डवर लिहिलेला आहे वाहन तळाकडे जाणार रोड. वाहन तळाकडे जाणार रोड म्हणजे पार्किंगकडे जाणार रोड. तर आम्ही इथूनच गाडी घातली होती आणि इथं आल्यावर वाहन तळाकडे जाणार रोड दिसला, मग आम्ही तिथूनच आतमध्ये गाडी घातली. तिथं आतमध्ये गेल्यानंतर पार्किंगची वगैरे व्यवस्थित सुविधा आहे, किती पण गाड्या आल्या तरी पार्क होऊ शकतात असे. इथं बोर्डवर बघा काय लिहिलं आहे, स्वामी समर्थ भक्तांचे सहर्ष स्वागत करत आहे. वाहन तळाकडे बोर्ड बघा आता दिसतंय ठळकमध्ये. आणि या बोर्डाच्या अपोजिट म्हणजे विरुद्ध दिशेला जर आपण बघितलं तर इकडच्या साईडला मंदिर आहे, मा स्वामींचं मंदिर आहे आणि तिथं मोठा जो वड आहे कितीतरी वर्ष पुराणा. चला आधी मी मंदिर दाखवतो तुम्हाला. चला मंदिराकडे जाऊया. आधी मंदिराकडे चाललोय आपण, आधी तुम्हाला मंदिर दाखवतो कसं आहे मंदिर. आता गर्दी बघू शकता, संध्याकाळची वेळ आहे त्यामुळं भरपूर गर्दी. आम्हाला आम्ही दोन वेळा दर्शन केलं क तिथं गेल्यानंतर, एक संध्याकाळी पोचल्या पोचल्या आणि नंतर सकाळी दुसऱ्या दिवशी निघताना. तर आम्ही संध्याकाळी गेल्यानंतर गर्दीच होती, तरी पण आम्ही लाईनला लागलो. तर सकाळी आमचं लवकर झालं. तर दोन्ही व्हिडिओ तुम्ही क्लिप ॲड केले, सकाळी दर्शन केलेलं आणि संध्याकाळी पण. आता बघू शकता इथं श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. इथून आतमध्ये प्रवेश आहे मंदिराचा. आता बघू शकता आतमध्ये सी सी टी व्हीमध्ये दिसतंय आपल्याला स्वामींची मूर्ती. आता दुसऱ्या दिवशी सकाळीचं दाखवतो आम्ही कशा प्रकारे आतमध्ये गेलो. इथं बघा कोमल आणि यश थांबल्यात. आता इथून आपल्याला आतमध्ये जायचं आहे. आतमध्ये जाताना मित्रांनो वेगवेगळं केलेलं आहे, महिलांसाठी वेगळी लाईन दर्शनाची आणि पुरुषांसाठी वेगळी लाईन दर्शनाची. तर महिलांसाठीच्या लाईनने आई आणि कोमल गेली, मी एकटाच सकाळी होतो. आबांनी अगोदर दर्शन घेतलेलं, तर मी पुरुषांच्या लाईनने गेलो. पुरुषांच्या लाईनने काहीच गर्दी नव्हती. बघा वटवृक्ष श्री स्वामी समर्थ तुम्हाला दिसते, किती मोठा वटवृक्ष आहे पुराणा. वा, बघू शकता. आणि सगळ्यांनी याला दोरे गुंडाळलेले आहेत, त्यांचे काही इच्छा असतील मनातल्या त्या दोऱ्याच्या रूपाने तिथं
त्या वटवृक्षाच्या तिथंच अशा प्रकारे स्वामींची मूर्ती आहे. तिथे.
मित्रांनो, आतमध्ये गेलं तर स्वामी समर्थांचं मंदिर आहे आणि तो मोठा वटवृक्ष पण तिथंच आहे. आणि आता अपोजिट साईडमध्ये जाऊया, तिथं पार्किंग आहे तिकडं.
मित्रांनो, आता अपोजिट साईड म्हणजे वाहनतळाकडे जाणार रोडकडे जाऊया. इथंच सगळे राहण्याची सुविधा आहे, जेवणाचं आहे आणि गाड्यांची पार्किंग पण इकडंच आहे. तर चला आतमध्ये आलं की आपल्याला सर्वप्रथम तर इथे ह्याची एंट्री इथून नाही, इथून बाहेर पडायची, दुसऱ्या साईडने एंट्री.
आपल्याला सर्वप्रथम महाप्रसाद गृह दिसतं.
आणि त्याच्याच शेजारी स्वामींची मोठी मूर्ती दिसते, स्वामी समर्थांची, बघू शकता. तर चला आता पुढं जाऊया. पुढे गेल्यावर बोर्ड दिसतो हा मोठ्या अक्षरात, इथनं पुढे जाऊया. मित्रांनो, पुढे गेलं तर रांग दिसते आपल्याला जेवणासाठी, महाप्रसादासाठी लागलेली रांग. आणि हे रांग भरपूर मोठी, म्हणजे आम्हाला तर असा अनुभव आला तर तिथं आठ वाजता जेवण चालू होतं, तर सात वाजेपासूनच लोक लाईनीला थांबायला लागले.
मित्रांनो, आता यात्री निवासी भक्त निवास लागलेला आहे.
आणि लाईनीला थांबून पण जे सातला थांबलेले त्यांचा नंबर पण साडेआठ नऊला आला.
तर ह्याच्या आतमध्ये जाऊन बघूया कशी आहे सुविधा. तर ह्याच्या आतमध्ये कसं आहे, डॉर्मेटरी टाईप राहण्याची सुविधा आहे.
म्हणजे लोक वैतागतात थांबू थांबू. आणि मोठमोठ्या हॉलमध्ये
म्हणजे मोठमोठे हॉल आहेत. तुम्हाला एक गादी दिलेली असते, एक बॉक्स दिलेला असतो, तुम्हाला चार्जिंग पॉईंट दिलेला असतो. अशा प्रकारे सगळे सगळे तसंच आहे, सगळं सगळं हॉलच आहे आणि बेड आणि तसंच आहे. इथं सेपरेट रूम भेटत नाही. मित्रांनो, याच्या आतमध्ये एंट्री केल्यावर स्वामींची तुम्हाला एक मूर्ती दिसते मस्तपैकी आणि खाली अजून एक मूर्ती दिसते नागावर बसलेली. आता चला रूम बघूया कसे आहेत, मोठे मोठे हॉल कसं आहेत तुम्हाला सांगितलं. त्याच्यामध्ये डॉर्मेटरी टाईप राहण्याची सुविधा आहे.
त्याप्रमाणे
असे प्रत्येकाला एक एक बेड दिला असतो आणि एक बॉक्स दिलेला असतो. बॉक्समध्ये आपलं सामान ठेवायचं आणि बेडवर झोपायचं एवढंच आहे. आणि प्रत्येक हॉलमध्ये तुम्हाला एक महिलांसाठी आणि एक पुरुषांसाठी असं बाथरूम दिलेलं आहे, टॉयलेट दिलेलं आहे, याच्यामध्ये बघू शकता. आणि पाण्याची पण सुविधा आहे इथं व्यवस्थित, पिण्यासाठी पण पाणी दिलेलं आहे एका कॉमन एरिया.
ते
तीन मजली आणि तिथं डॉर्मेटरी टाईप राहण्याची सुविधा आहे. म्हणजे असे सेपरेट रूम नाही, हॉल आहेत मोठे आणि तिथं प्रत्येक ठिकाणी बेड टाकून आहे ना, प्रत्येकाला एक गादी आणि एक बॉक्स दिलेला आहे. तेवढ्यात तुमचं सामान ठेवायचं आणि गादीवर झोपायचं आणि प्रत्येकाला शंभर रुपये चार्ज आहे. तर आता दुसरं भक्तिनिवास बघूया, त्रिभुवन. तर ह्याच्यामध्ये सिंगल सिंगल रूम आहेत आणि राहण्याची पण व्यवस्थित सुविधा आहे, पण आधी बुकिंग करायला लागते, नाही तर भेटत नाही टाईमावरती. मित्रांनो, आम्ही आदल्या दिवशी गेलो संध्याकाळी, त्यावेळेस आतमध्ये विचारलं तर रूम नाहीत म्हणून त्यांनी डायरेक्ट सांगितलं, म्हणले बाहेर तुम्ही कुठंतरी रूम बघा.
हम्म
मग आम्ही दुसऱ्या दिवशी सकाळी निघताना म्हटलं नक्की काय परिस्थिती बघावं, तर विचारायला गेलो आतमध्ये परत, कारण इथल्या रूम भारी आहेत असं आम्ही ऐकलेलं आणि फॅमिलीसाठी जर येणार असाल तर इथं रूम भेटतात चांगल्या.
रूम आहे का?
अर्चना.
किती आहे साधारण रूमला?
हजार रुपये.
किती बेड माणसं राहते?
किती जण आहात तुम्ही?
पाच जण.
तीन बेडची रूम येते, हजार रुपये.
बरं बरं ठीक आहे.
मित्रांनो, या भक्त निवासात सातशे रुपयापासून रूम चालू आहेत, ते हजार रुपयापर्यंत भेटतात. आता त्यांनी तर मला सांगितलं सहा जण असल्यामुळे हजार रुपयात भेटेल. तर आता पुढं बघूया पार्किंग कसं आहे अक्कलकोटचं. चला, पार्किंग भरपूर मोठं आहे, किती पण गाड्या एका वेळेस बसत्याला असं आहे पार्किंग. तर आमची गाडी कुठं लावली दाखवतो तुम्हाला. पार्किंग बघा किती मोठं आहे, टोले जंग आहे पार्किंग. का रे
हा जंगल आहे.
टोले जंगल आहे यश म्हणतोय. चला बघूया पार्किंग. लय गाड्या आहेत आणि कसं आहे आता येऊन गाडी लावायची इथं एका साईडने यायचं. आपण जेव्हा वाहनतळाचा रोड बघितला होता तिथून आतमध्ये गाडी घालायची आणि गाडी बाहेर काढायला एक्झिट गेट दुसरं आहे. बघू शकता किती गाड्या आहेत आणि पाऊस झाल्यामुळे सध्या चिखल आहे, नाही तर काही चांगलं असतंय. तर चला पुढं बघूया. ए गाडी कुठे आहे आपली? चल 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 शिवादा गाडी. मित्रांनो आता गाडीकडे जायचंय. चला मित्रांनो, गाडी दिसलेली, आमची एकट्याचीच गाडी राहिली, गाडी घेऊन येतो.
मित्रांनो, जर तुम्ही अक्कलकोटला येणार असाल तर सकाळी सकाळीच या, म्हणजे नऊ दहा अकरा वाजेपर्यंत, कारण तेव्हा आला तर रूम तुम्हाला भेटतील एकदम व्यवस्थित यात्री भुवनमध्ये किंवा यात्री सदनमध्ये.
मित्रांनो, तुम्ही जर अक्कलकोटला आला तर राहण्याचं टेन्शन घेऊ नका. जर तुम्ही इथं आला तर एंट्री गेट वाहनतळाच्या तिथंच लोकं थांबलेले असतात. रूम पाहिजे का, रूम पाहिजे का. जर तिथं जर तुम्हाला जास्त वाटत असेल चार्जेस तर तुम्ही आत येऊन या वॉचमॅनला वगैरे विचारून कॉन्टॅक्ट घेऊ शकता. तर आम्हाला अशा प्रकारे रूम भेटलेली, बाराशे रुपये सांगितलेलं, तर आम्ही हजार रुपयामध्ये ओके केली आणि रूम पण चांगली होती, तशी साफसफाई होती, काही अडचण नव्हती आणि अशा प्रकारचं बाथरूम होतं त्याच्यात. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर आणि फॉलो करा. रूमचा काही प्रॉब्लेम नाही, रूम भेटून जाते. आणि जर सिंगल असाल तर काहीच अडचण नाही, तुम्हाला यात्री निवास जे आहे तिथं सिंगल लोकांसाठी डॉर्मेटरी रूम आहेत. व्हिडिओ जर आवडला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. Bye bye.